सर्वांना रामकृष्ण हरी. आज आम्ही मौजे लंजवाड, तालुका भालकी, जिल्हा बीदर येथे आलो आहोत. शुभ प्रभात. सकाळची वॉकिंग आम्ही करीत आहोत. सकाळी सकाळी चालणे हे शरीरासाठी उत्तम असते, म्हणून खेड्यातली हवा आणि शहरातली दवा यापेक्षा निर्मळ हवा ही केव्हाही ऐकत नाही, म्हणजे आरोग्यासाठी अतिशय उत्तम असते. किती सुंदर निसर्ग दृश्य आहे. सोयाबीनची पेरणी झालेली आहे. उडीद, मूग, कपाशी लावून झालेली आहे. आभाळ भरून आलेला आहे. पाऊस पडून 5-6 दिवस झालेले आहेत. या ठिकाणी पाऊस थांबलेली, पाणी थांबलेलं हे दिसत आहे. सोयाबीनचे ही तास आहे, सोयाबीन पेरली. सागवानचे झाडं, उडीद मूग हा बांध आहे आमचा.
सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा. आणि या शेतीमध्ये एक विशेष म्हणजे सरीमध्ये सोया आहे आणि ह्या उमाट रानावर कांदा पेरलेला आहे. कांद्याचं बी. शेतकरी किती हुशार झालेले आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा मिश्र पिके घेऊ लागलेली आहेत वेगवेगळी आणि यामुळे सुखी होत आहेत. सकाळचे उत्तम दृश्ये पहा, किती आनंददायी निर्मळ वातावरण, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंद.